आयलाइनर तुझ्या ओठांची बिंदी ग, आयलाइनर तुझ्या ओठांची.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो आपण आज जे काय मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक आपल्याला लागणार आहे कॅपकट ॲप्लिकेशन आणि दुसरं लागणार आहे आपल्याला व्ही पी एन. तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन super V P N search करून super V P N install करून घ्यायचे. Super V P N install केल्याच्या नंतर डायरेक्ट त्याला ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय सिंगापूरचं नाव दिसतंय ह्या नावावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचं ऑटो सिलेक्ट असेल तुम्हाला इथे सिंगापूर सर्व्हरवरती ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर इथे कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सिंगापूर सर्व्हर कनेक्ट झाल्याच्या नंतर इथून सर्व बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्ही सिम्पली जे काय आपला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन आहे ह्या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा कुठलाही एक फोटो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड केल्या ॲडवरती क्लिक केल्याच्यानंतर तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो इंटरफे समोर ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला ह्या ऑप्शनवरती क्लिक करून उभ्या रेशोमध्ये आपला प्रोजेक्ट क्लिक करायचा आहे. फोटोवरती क्लिक करायचे. फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर साईडला येऊन जायचं आहे. एडिटवरती क्लिक करायचं आहे. क्रॉपच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो इथे क्रॉप करून घ्यायचा आहे. फोटो थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे. फोटो राईट असा सेट झाल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. सरळ समोर यायचं आहे. रेशोचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या रेशोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं पण नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो इथे सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे आपला जो काही फोटो असेल पूर्णपणे आपला सेट होऊन जाईल. पूर्णपणे फोटो सेट झाल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करून ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशा प्रकारे थोडी वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर तर मित्रांनो फोटो वाढवल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला इथे समोर यायचं आहे. ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काय मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर नंतर तुम्हाला इथं समोर समोर बीटमार्कच्या समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बीटमार्कवरती क्लिक करून आपला जो काय फोटो फोटो स्प्लिट करायचा आहे. फोटो स्प्लिट करायच्या नंतर जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट डिलीट झाल्याच्या नंतर फोटो बीटमार्कच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इकडे साईडला यायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ह्याचा जो काय ऑडिओ असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल.
तर मित्रांनो ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथं अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. तुम्ही आता जी काय आपली बीट आहे तुम्हाला बीटप्रमाणे आपला जो काय फोटो आहे स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला पहिली जी काय बीट आहे तुम्हाला असं दोन बोटांना असं झूम करून घ्यायचं आहे. केल्याच्या नंतर तुम्हाला बीट बघायला भेटून जातील. तुम्हाला पहिली जी काय बीट आहे दोन समोर दोन सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या समोर तर तुम्हाला बघू शकताय वर तुम्हाला बीट बीट वनचं ऑप्शन बघायला भेटतं आहे आणि वर फ्लॅश चमकताना दिसत आहे. तशा प्रकारे तुम्हाला बीट दिसत आहे. तर ते येऊन तुम्हाला फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. खाली तुम्ही बीट जो काय ऑडिओ आहे ह्या ऑडिओवरती लक्ष देऊन तुम्ही बीट स्प्लिट करून घेऊ शकता. मित्रांनो तुम्हाला दुसरी जी काय बीट आहे पाच सेकंदाच्या समोरचा जो काय डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं मागं तिथं एक बीट पडताना दिसत आहे, तिथं येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर जी काय आपली समोरची बीट आहे तुम्हाला अशी जी काय आठ सेकंदाच्या थोडंसं मागं जो काय तुम्ही बघू शकता ह्या नंबर राईट तुम्हाला इथे येऊन फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो दहा सेकंदाच्या समोर जी काय बीट पडताना दिसतंय ह्या बीटवरती येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. जो काय समोर आहे समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय तेरा सेकंदाच्या थोडंसं मागं तुम्हाला इथं बीट बघायला भेटत आहे. इथे येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. फोटो स्प्लिट केल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर इथे एक आपली बीट पडताना दिसत आहे, इथे येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले जे काय बीट होत्या पूर्णपणे स्प्लिट झालेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण बीट स्प्लिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर जो काय आपला ओव्हरली आपला बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केलेला आहे तो तुम्हाला सिम्पली इथून डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट केल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओला ॲनिमेशन लावून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती घेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला आता सिम्पली काय काय पहिला फोटो आहे, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो कॉम्बोच्या कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. तर मित्रांनो पहिल्या फोटोला तुम्हाला हा जो काही वेव ॲम्प्लिफिकेशनचा जो काही ॲनिमेशन बघायला भेटतं हे ॲड करायचं. ॲड केल्याच्या नंतर इथून तुम्हाला जो काय समोरचा फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो समोरच्या फोटोला तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्याच्या त्यावरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती येऊन जायचं घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे आणि त्या फोटोला तुम्हाला स्लाइड अँड वेव्हचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथे स्ट्रेच अँड डिस्टोर्टचं ॲनिमेशन इथे पण ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. लास्ट फोटोवरती क्लिक करून तुम्हाला डिस्टोर्ट अँड स्ट्रेचचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. सर्व ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो पूर्णपणे आपले ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता समोर येऊन जायचं. सरळ समोर आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला आता व्हिडिओला इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही खाली जे काही इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं ह्या इफेक्ट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आता सुरुवातीचे जे काही दोन इफेक्ट दिसत आहेत हे तुम्हाला दोन्ही इफेक्ट आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही सिम्पल इथे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इकडे साईडला येतं येऊन इथं स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या स्प्लिटवरती येऊन तुम्हाला इथे थ्री लेअर मिररचा जो काही इफेक्ट आहे हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या बीटपर्यंत सेट केल्याच्या नंतर तुम्ही ॲडजस्टवरती जाऊन ह्याचं जे काय फिल्टर आहे तुम्ही सगळं मायनस करून घ्यायचं आहे. व्हर्टिकल तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. समोर सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि हा जो काय खालचा जो काही इफेक्ट आपण ॲड केलेला आहे हा पण तुम्हाला बॉडी व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती येऊन जायचं आहे. ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ब्लर लवचा जो काही इफेक्ट बघायला भेटतो आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर याची जी काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. पूर्णपणे हा जो काही इफेक्ट आहे तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. समोरच्या फोटोचा लेवल आल्याच्या नंतर हा जो काही समोरचा इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही सिम्पली बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्यानंतर खाली येऊन मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे जो इफेक्ट आहे तुम्हाला इथे समोर येऊन समोरच्या बीटपर्यंत लेंथ वाढवून घ्यायची आहे. डबल समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. नंतर हा जो काय खाली इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ल ग्लोईंग लेसमध्ये येऊन खाली येऊन जायचं आहे आणि क्लब हार्ट्सचा जो काही इफेक्ट दिसतो आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करायची आहे. समोरच्या बीटवरती क्लिक करायची आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेसमध्ये बघायला भेटणार आहे. तिथे येऊन तुम्ही टोटेम फ्रेमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करायच्यानंतर ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. खाली जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. बॉडी इफेक्टमध्ये येऊन ग्लोईंग लेसमध्येच तुम्हाला हा इफेक्ट हेल्प फ्राय हेल्प फ्राय म्हणून बघायला भेटणार आहे. हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे तो इफेक्ट आहे समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच शकताय. निनी टाईल्स हा इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय ड्युरेशन आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करायची आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर मित्रांनो हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. तुम्ही ग्लोईंग लेसमध्ये येऊन फ्रेम विंग्सचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. त्याच फोटोवरती येऊन जायचं आहे आणि खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काय बटरफ्लाय ट्रिमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय ह्या दोन्हीची काय जी काय लेंथ असेल तुम्हाला एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. डबल तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. जो काय दोन नंबरचा फोटो आहे त्याच्या त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. दोन नंबरच्या फोटोच्या लेवलला येऊन जायचे आहे. फोटोच्या लेवलला आल्याच्या नंतर खालचा जो काय हा इफेक्ट दिसतोय मोठावाला तो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून हे काय नेचरचे ऑप्शन बघायला भेटते ह्या नेचरवरती येऊन जायचं आहे आणि पेटल्सचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड करायच्यानंतर एकदम शेवटपर्यंत ड्युरेशन वाढून घ्यायची आहे. तुम्ही ॲडजस्टमेंटवरती जाऊन ह्याचे ॲडजस्टमेंट तुमच्या ह्याच्यानुसार करून घेऊ शकता. ह्याची जी काय ॲडजस्टमेंट आहे तुम्ही फिफ्टी फाईव्ह ते फिफ्टीपर्यंत ठेवून घ्यायची आहे आणि ह्याची स्पीड जी काय आहे तुम्ही ट्वेंटी फायपर्यंत ठेवून घ्यायची. राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचे. आता पूर्णपणे आपले इफेक्ट ॲड झालेले आहेत. तुम्ही बॅक येऊन जायचे, समोर यायचे, एकदम सुरुवातीला येऊन जायचे.
ओव्हरलेवरती क्लिक करायचे आहे. ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला हा जो काही मी image P N G create करून दिलेला आहे तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन तो जो काही इमेज पी एन जी असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला पहिले ते ॲड करून ठेवलेला आहे. हा इमेज पी एन जी तुम्हाला सुरुवातीला ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे काय दिसणार आहे. झूम असा थोडा असेल तर तुम्हाला याला पूर्णपणे तुमच्या हिशोबाने फोटोच्या नुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथं ॲडजस्ट करून घेतो ॲडजस्ट करून घेतो असा. आणि जे काही आता आपला जो काही व्हिडिओ पूर्णपणे बनून रेडी झालेला आहे. सिम्पली आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी ह्या जो काही वर शेअरचा ऑप्शन बघायला भेटतं ह्या शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.